आत्या, आज आपलं स्वप्न परत एकदा उभारलंय, है की नाही?
हा हा बाई.
आणि आज लेडीज काही पण करून दाखवू शकते, आज आपण हे सिद्ध केलंय.
हम्म,
हा
हा काय
हे खरंय.
काय ग बाई पण भारी द्या.
काय? हा मग बाई पण भारी द्यावा आहे, एकच नंबर. आपण मागचा बिझनेस चालू केला, ठीक आहे, काही कारणामुळे त्या गोष्टी घडल्या, पण आता आपण परत हार नाही मानली, आपण परत
हा
चालू केलं.
पुढं उभारी.
म्हणजे गप बसायचं नाही, काही ना काही चालू ठेवायचं, हातपाय मारायचे, हातपाय मारायचे तेच.
हम्म वळवळ करायचंय, वळवळ करायचं. हा
<laughs> मम्मी टाक पाणी, टाक ना पाणी.
ताई धरा तुमच्याकडं, तुम्ही हाय तेव्हापासून जरा लय जरा बरकत आली आहे ना.
माझ्या पोरीच्या पहिले लक्ष्मी
हा, माझ्यामुळे प्रगती होती
हा
बघितलं का?
लय.
चला, हा हा आत्या टाका इथं पाणी.
टाकू का पाणी?
मम्मी तू थांब.
आत्या एका ठोक्यात नारळ फोडा आता, चला
हा
हा,
फोडा.
बघा.
ठोकायला लागला पाहिजे मम्मी.
हा गणपती बाप्पा.
अग बाय रेशमे, नारळाचा टावका कुठं उडला?
हा
तुकडा सोडून आला.
बापरे, फोडला पण का? और
एका ठोक्यात असतो.
अगं दोन भाग झाले,
कुठं कुठे उडाला?
खाली गेला काय गाडीची?
आज काय जास्त खाऊन आलत्या आत्या, ताकद तर तुमच्या डबल झाली डायरेक्ट.
हा ना
इकडं खायच्या आधीच.
पण ते जाऊ द्या वहिनी, हे हे घालून घ्या ना पहिले.
हा हा धरा हे नारळ तुम्ही ठेवा, द्या इकडं माझ्याकडे.
द्या इकडं. हा हे घ्या.
आत्या तिकडून धरा पलीकडून. आत्या आपण आता भोनी नाही केली, लगेच कस्टमर पण येऊन बसले. होय लय चांगलंय, उलट मी तर म्हणते चला पाया पडा गणपती बाप्पा.
मोरे रेशमे,
चला. तुम्हाला किती वडापाव पाहिजे म्हणल्या? दोन ना? ओके.
वहिनी तुम्हाला पण शोभत नाही आहो हे.
आ शोभत नाही?
हा
अहो शोभायचं भिबायचं काय नसतं, तुम्हाला सांगते, कोणताही धंदा ना छोटा मोठा काहीच नसतो, काम करायला लाजायचं नसतं, उलट बसून खाऊन लाजायला पाहिजे माणसाने, काम करायचं कशाला लाजायचं होय आता?
दिसण्यावर आणि ह्याच्यावर धंदा नसतोय सोने, करण्यावर असती प्रगती.
हा. हम्म.
करा करा, तेल गरम झालं.
अहो जर आपण लाजलं ना असेच माग राहून जाऊ, आणि आपण घर नुसतं भांडे घासायचे, स्वयंपाक करायचा, बायकांनी एवढंच करायचं का?
खायचं आणि झोपायचं.
बायका आता विमान चालवायला लागल्यात आणि आपण वडापाव तळले म्हणून काय झालं?
जमन ना पण
जमन म्हणजे तुम्ही बघा ना आता कसा वडा लागतोय असा झणझणीतच.
माझ्यासाठी पण बनवा मग.
आई ग रेशमे, भाजला चटका,
भाजला बाई, मी म्हणलं होतं वहिनीला जमणार नाही.
चटका लागला.
जाऊ द्या आत्या, तसं पण आयुष्यात एवढे मोठे चटके खाल्लेत, ह्या तेलाच्या एवढ्याशा चटक्याने काय व्हायचंय?
याला म्हणतात बादरी. हा
आत्या प्लेट भरा लवकर, त्यांना नेऊन द्या.
मम्मी मिरच्या धर.
थांब दाखव.
मिरच्याला चांगलं हे लागले ना, मीठ लागले
हा मीठ लागले.
मीठ लागलंय.
तेच मग चांगलं लागतं. द्या लवकर, द्या द्या द्या.
देऊ का?
हे अजून पण आले, त्यांना पण बनवावं लागेल. चला ना, हे थोडा गॅस कमी. हा मी हात मी हात चालवते.
तुम्ही करा ना, मी फिरवलंय.
त्यांना किती पाहिजे आता विचारून या. माग किती प्लेट पाहिजे विचारा
किती पाहिजे तुम्हाला?
त्यांना ना. त्या पलीकडे पलीकडे आता आले.
चिंच.
दोन
हा हे घेऊन जा चिंचाचं पाणी हळूच.
वहिनी कस्टमर वाढले आवरा.
हा ना, हातच चाला नाही माझा फास्ट.
कुठ टाकू?
टाका वड्यावर टाका.
बस का? भरपूर आमच्याकडे भेटत चिंचाचं पाणी. हो,
खाऊन सांगा म्हणा वडापाव कसा झालाय.
माझ्या सुनाच्या हातचा कसा झालाय ते खाऊन सांगा.
वहिनी टाक.
रेशमी तू बाजूला सरक, कस्टमर वाढलेत, मी पटापटा काढीते.
हा नाही मी करते आत्या, राहू द्या ना.
नको गरमा पड माझा नातू पोटात आहे.
ना तुला काय नाही व्हायचं ना, तू आतापासून पोटातून शिकन उलट की कसे कष्ट करायचे, कळलं का?
हा टाका वहिनी.
ते म्हणतात ना गर्भ संस्कार असे देऊ राहिले मी. हा थोडा वाढावं लागेल बर का.
हा वाढवते.
सरक बाजूला, तू सरक बाजूला.
हा मी करते.
अगं हो ना बाजूला
त्या बघा हळूच गॅस करा ना, घाबरले ना मी.
हो एवढं काय घाबरत असता? मम्मी कर ना पटापटा.
करते ना
आत्या तुम्हाला तर अजून चांगलं जमत है ना?
मग. अगं ते काय पोटात शिकावं लागतं का?
केलं तर सगळं होतंय आणि माणूस सगळं शिकत आहे, करायची जिद्द असल्यावर, बरोबर की नाही ताई?
सगळं होतंय, सगळं शिकत. हो हा मग.
बरोबर आहे बरोबर आहे.
रेशमे असं हो का, असं सोडायचा हे बघ हे असा.
हा
अरे हो आत्या एकदम
हा
मम्मी लय भारी.
परफेक्ट. हा चांगलं जमतंय तुम्हाला माझ्यापेक्षा. हे द्या
सारखं वहिनी हात काढा हात काढा.
गरम गरम देते, म्हणजे कसं कस्टमरला गरम वडापाव दिला ना तर ते खुश होते आणि परत आपल्याकडेच येते. हा क्वालिटी दिली तर सगळं होतंय.
येत्यात बरोबर.
आणि मेन म्हणजे आपण वडापाव कितीला ठेवलाय?
सोने बाजूला सरक.
फक्त दहा रुपयाला. ते आत्या किती महत्वाचं आहे की नाही? मी देऊन आले बर का.
हा दे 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 पटकन दे.
हा हा धरा आत्या,
सोने उलट पालत कर.
हा केले.
चला लवकर, त्यांना पार्सल पण पाहिजे अजून दोन.
बाई वहिनी चालू केल्या केल्या कस्टमर किती भेटलो आपल्याला.
तेच ना, कष्टाचं फळ भेटलं ना तर लय अजून आनंद होतो बघा.
खरंच मला तर लय आनंद व्हायला लागलाय आता.
पण अजून एक गोष्ट आहे, उतार चढाव येत असते तर त्याच्यामुळे ना हार मानायची नसती.
नाराज व्हायचं नाही, तोंड पाडून बसायचं नाही.
हम्म हा
थांबे मम्मी. हा टाक आता टाक.
दळायला लागलं का?
बस का?
हा बस.
ह्याला नाही खायचं का वडापाव? आवडत नाही? अरे पहिल्यांदा लहान लेकरू बघितलं ज्याला वडापाव नाही आवडत.
होते होते
वडापाव सगळे म्हणलेत लय भारी झाला, लय भारी झालाय. तळीत होतं ना तेव्हापासून आठवत होत, कव्वा खाईन कव्वा खाईन, दोन चार एकदाच खायचे. हम्म काय भारी झालंय बाई, एकच नंबर लागतोय वडापाव.
आत्या ताई कुठे गेल्या हो?
हा
ताई कुठे आहेत?
अगं बसली होती मी तर कुठं.
अरे ताई काय चाललंय?
भूक लागली, बनवा वडापाव.
नाही मी एवढ्या वेळची बनूच राहिले, पण तुम्ही काय करू राहिले?
आता तुमचे कस्टमर हँडल केले का नाही मी?
हा मग
माझं तुम्हाला हँडल करायचं का नाही?
बघितलं का आत्या, वडे किती ठेवले समोर, हातात एक.
सोने गिरायकी या लागले आणि एवढे घेतात काय?
ए मम्मी एवढी एवढी झाड अजून दोन तीन काढायला वहिनीला, वहिनी दोन तीन काढायचा. लय चांगल्या तुम्ही.
हा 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 बनवते ना, तुम्ही खा दणकून. एवढे वडे असते बाय, एखादा वडा खाते बाय माणूस.
तीन तर आहे तीन एवढे का तेव्हा?
अगं सोने एवढं नको खाऊ.
ए मम्मी गप ना.
बाई या पोटात असताना नेमकं काय खाल्लं होतं तुम्ही? हम्म
त्यासाठी तुला म्हणते पाठी पोटन फिरू देऊ नको.
काय म्हणला दोघी जणी?
काय नाही हा ना, तुम्ही तुम्ही कशाला लक्ष देताय? वडापाव खा.
बनवा ना दोन तीन वहिनी, तेवढे बनवा ना.
पार वडापाव आणि झाले फुगल्यात पार.
रेशमी
वडापाव चांगला झाला ना, खा.
हा
अजून लागला तर सांगा, मी तळीते.
चार बनवा, चार.
चा
रेशमी नको नजर लाव माझ्या लेकराला,
कमी होईन तुमची लेकरू मी जर नजर लावली तर.
खाऊ दे. खा
नाही खायची मला, चालते.
हे असंच असतंय, घरचा वडापावचा दुकान असू तर काय असू, हे दणकून हाणायचंय.
सोने, सोने बस खा.
पार्सल घेऊन जायचे घरी.
हा वहिनी एक काम करा, पोरीला दोन दोन पार्सल आहे ना मम्मी, आणि तुमच्या भावाला दोन चार द्या.
हा का?
हा कत हा नको, थांब खाऊन दे मला
पाणी आणू का सोने? पाणी आणू
पाणी कशाला? वडापाव जायचा नाही, पाण्याने पोट भरण.
पोट भरण. हा वहिनी बघ, मग वहिनीला किती काळजी मम्मी माझी, तुला काळजीच नाही.
मी आता काय करते, मी दहा बनवून आणते. हम्म तुम्ही खा.
दा बनवा.
काय
रेशमी तू बस, मी बनवते.
नाही कशाला बनते ना मी. अजून एक पोटात घास नाही, कवा धरून सगळे कस्टमर हँडल करू राहिले मी, ह्यासाठी गाडी चालू केली ती. वडापाव खाऊ.
अगं हात भाजलाय तिचा सोने, आवर जरा, नको खाऊ एवढे.
अगं मग अगं अशा कामात होत असतं. वहिनी जा तुम्ही चार बनवा अजून. काय ग मम्मी, त्या वहिनी समोर सारखी मला बोलत असती.
अगं असंच बोलावं लागतं. आणि इकडं वडा मी पण खाते, दाखव.
खा खा वहिनी, चार चार वहिनी चार.
हा चारच आणि ते.
मम्मी खादन कुण
हा धर होय
काय झालं?
तुम्ही लेकी सोबत बसल्या का खायला?
अगं तिने आग्रह केला मम्मी खा म्हणून.
हा हा म्हणलं मला कमी जाईन थोडस नाही का, म्हणून खा म्हणलं.
आग्रह केला ना, खा त्या
वहिनी तेवढे पाव आणा ना,
मय लेकी सारख्याच आता.
लादी आणा बरं का पावाची.
सोने जरा हातावर.
धरा लादी, अख्खी लादी अजून एखादी कमी पडली का धरा ही पण.
गप्प मम्मी. हा काय काय चांगली बाई तुझी सून. बाई तुझी सून खरंच नाही चांगली आहे मम्मी. मी ना उगाच नावं ठेवीत असते. वहिनी खरंच नाही चांगली आहे बरं का तुम्ही, मला खरंच नाही आवडतात तुम्ही.
खा ना, खाय पुरत.
रेशमे रेशमे बस ना, खातो मी.
हा नको तुम्ही वडे बनवा
असं धंद्यावर मी नाही खात बाई. इथं कामाचं कामाचं टायमिंग आहे, तुमचं खायचं चाललंय, खावा.
भाई. मम्मी काय दानकून सुनाचा विचार करते काय.
आता आता एवढे वडापाव झालेत, आता असेच ठेवू, म्हणजे एखादी कस्टमर आला ना, हे गेले ना मग लय गरम गरम टाकू, है की नाही?
हा गरम गरम काढ. हा हा
उगाच करून फायदा नाही बिना कामाचा.
कशा कशाचे दुकान खोलली ती?
का ग?
आता तर वडापावचं दुकान खोललंय तू.
हा शाकी बरं नाही वाटा ना, बरं वाटा ना.
हा अगं निम्मे तर तूच खाशील.
आता शेजारीने ना तर हसायला आली असं, दुकान खोललं आणि टपरी खोलली म्हणून.
हा खाऊन खाऊन तर झाली वड्यावानी.
आणि तू कशी होईल पाव आहे काय? मी वडा तू पाव. आधी घालायचा असा वड्याच्या खाली.
अ तुम्ही माझ्या मम्मीला काय बोलत असता हो सारख्याच? तुम्हाला काय देखवत नाही काय आमच्या घरातलं काही?
सोने गप. सोने त्याला
त्या मैत्रिणी आहेत त्यांचं चालू असतं, तुम्ही इकडे या लगेच शिरल्या मध्ये पहिलवानावानी.
सोनीचं तोंड तुला माहित आहे ना पुटकय.
अ, काय खडूस आहे तुझी लेक.
हा ना तुला माहित आहे ना पहिल्यापासून.
हा दे वडापाव मला.
किती?
दहा दे.
दहा?
हा
हा दहा पाहिजे मला.
कस काय?
बरं चांगली गोष्ट आहे ना. कस काय म्हणजे काय कस्टमर मागत आहे, दहा खायचे त्यांना.
माझ्या नाताला दोन तीन, मला चार पाच, माझी सून दोन खाईन.
हा होय, चार इकडच बसत आणि चार इकडून घ्या.
हा
दहा मीच खाऊ होय.
हा किती आहेत ग? हाय तेवढेच नी.
अं, हा हा इथं अजून दोन तीन काढते, होऊन जाते.
हा
सहा सात येत.
नाही दहा पार्सल द्यायचेत मला.
हा काय?
दहा पार्सल.
हा चालते ना, पैसे देतो वर मी हे काय पैसे घ्या.
काढून हा
त्या गॅस चालू करावं.
पैसे दे.
उधारी लिहून ठेवा ना.
काय म्हणले आत्या? उधारी नाही, तुमच्या मैत्रिणी येऊ दी, कोणी किती जवळच येऊ दी, उधारी ठेवायची नाही. म्हणजे इथं एक वडापाव आणि त्यांच्या मागं पळायची. एक तर आपण दहाला वडापाव ठेवलाय,
त्यात उधार मागत.
उधार मागायचं.
आमचा गॅस चालू होत नाही.
रेशमे तू जरा कडसोनी बोल.
घ्या चालू.
आम्ही ना पन्नासला वडापाव ठेवला पाहिजे होता. आमची वडापावची क्वालिटी आहे ना जबरदस्त आहे. अख्ख्या नगरमध्ये हिंडला तरी आमच्यासारखा वडापाव नाही. हा आमच्या वडापावच नाव ठेवलं आम्ही, झटपट वडापाव. कसा
हम्म बरोबर.
पार्सल मागितलं तरी द्याय ना तुम्ही.
पार्सल देतो, पैसे द्या. वडा इथं उधारी नाही चालायची.
हा
तुम्ही मैत्रीण, तुम्ही आत्याची मैत्रीण घरी.
अगं सांग ना जाऊन, मैत्रीण आहे ना मी तुझी.
हलव की जरा कंबर खसलेला हलव जरा गरा गरा. नुसतं खायलाच येते.
आत्या काढू बेसन मध्ये हात टाकू का कॅन्सल करू?
नाही देईन ती, तू नको
नाही
कधी नको देईन फीन नाही, आपल्याला नाही चालायचं तसं.
टेन्शन घेऊ.
हा म्हण ना.
असं असतं का? अगं देईन ना मी तुला. अगं उधारीचे भांडण राहू दे नंतर, दे मला एक वडापाव. लय खरपूस वास आलाय अगं.
आ, पैसे द्या आधी.
हा म्हणा.
अगं लय खरपूस वास आलाय, एक खाऊ दे बाई मला.
काय पैसे द्या त्या. काय करू बाई, पाव
भया.
वहिनी
अप्पा.
अगं बाई एक दे, एक दे ना, एकच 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 खाते लय.
इकडं हो की शाखे, मेंढरा म्हणी डोकं आहे तुझं निबार.
अगं लय टेस्टी वास येतोय खमंग, मला खाऊ दे एक.
खाऊ दे.
कुठून वय नाही, कुठून वास लागला असेल बरं तुमच्या मैत्रिणीला? पैसे द्यायच्या नावाने शून्य.
तुझं लय नाक असं तेज आहे, असा वास घेत घेत आहे ते.
काय मैत्रिणी नाही मग काय वास घेत घेत
बघा कशी कशी हानी ती बघा इकडे बघा.
सोने गपना खाऊ दे.
काका चांगलं दाखवा.
कसं आहे
लय टेस्ट, लय भारी.
हे होतो का?
रेश्मा अजून दोन चार बनवा ना.
हा बनित ना, बनित, तुम्ही खा.
चार चार दे अजून.
धर
हा.
अयो अगं बाई एकच नंबर, लयच भारी काम झालं आता.
शाखे, हे डोक्यावर ठेवीन.
हाय का? खाऊन तरी देतात का?
नाही नाही नाही, खा खा.
हा खाऊन तरी द्यावा ना अगोदर.
खा.
जा जा रेश्मा कर अजून.
हा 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 करते मी, निवांत खा.
हम्म
मिरच्या खा आधी. हा.
लय भारी अशी टेस्ट.
खा, पैसे दे.
आता खाऊ द्या ना, तोंडातून वडा निघायचा.
खाऊन तरी देतात का? तोंडात वडा मानकुरा बुक्की घालायची,
तुला लय लगेच तुला हातात द्यायला, तुला फाशी आली तुझ्या हातात द्यायला.
जाऊ दे मावशी, खा खा मावशी खा. ही मम्मी अशीच करते.
द्यायचं नव्हतं काय, घटाघट गिळीन ती.
बसा बसा.
लगेच बुक्की घालावं डोक्यात माझ्या.
मम्मी काय ग खात्यात का त्या?
हा
खा मावशी खा. चांगला झालाय.
लय भारी.
रेशमे, तिला वडापाव खाऊ दे जरा, मजा घेऊ दे तिला वड्याची.
हा.
काय झालं?
तिच्याकडून दहा रुपये घेतल्याशिवाय मी सोडित नसती.
काय झालं?
नाही काय नाही काय नाही. हा त्या
भांडे घासायला लावीन नाही तर वडा करायला मुंडक खूप तुझं.
हा हा बरोबर म्हणलं, खाऊ द्या खा खा खा.
हा खाऊ दे.
अजून एक आणा, अजून एक आणायचं.
आजूक विचार, आजूक विचार तिला
आणता का वडापाव अजून एक?
आणू का मावशी?
हा आण आण
आणू?
आण आण.
बघ कशी खाती. म्हटला म्हटला
दोन आणले ना.
आण पाव.
पाव पाव आणा. असं रागाने बघत आहेत ना, मला तर भीतीच वाटत. त्या दिवशी कंदुरीला मरणाचं बडिलं होतं.
दमाने खा. गुताई बिताई का नरडल
भया आई बी तसली आणि लेक पण तसली बाई.
सोने जरा तोंडावर ना.
नाही ग मम्मी, सांगितलं हळूहळू खा म्हणून. गुतलं बितलं तर मग परत कोण बुक्की घालू.
रेशमे किती खाल्ले ते टिपून ठेवू,
हा टिपिते ना हिशोब आहे डोक्यात आहे.
ध्यानात राहायचं नाही.
आत्या जाऊ द्या, एवढ्या वेळेस देऊन टाका उधारी. हा
हा दे.
धरा, एवढ्या वेळेस उधारी देतो, आता पुढच्या वेळेस नाही.
दिले का सगळे?
हा दिले, दहा वडापाव दिलेत.
अगं रेश्मा, पैसे द्यायचेत मला. मी आपले असेच म्हणले, जाऊन दे. अगं कोणी पण धंदा पोटा पाणीच साठी करत ना अगं बाई. हा मग कोणाला दोन पैशाची अपेक्षा असती का नाही?
ते तर आहे,
हा आता द्यावाच लागते. तर उधार नेलो का नंतर लोक तोंड दाखवत नाही तर बाई.
हे बरोबर मानल्या, म्हणून आम्ही उधारी देत नव्हतो.
हा नाही बाई,
माणूस एकतर कुटू कुटू करून म- कसं ते धंदा चालू करते, उधारीत घेऊन जाते आणि परत येतही नाहीत.
धंदा चालू परत येतच नाही. येतो म्हणते, उधार घेऊन जाते तर येत नाहीत बाई. धर तुझे पैसे, बघ तुला पैसे दिले. मला तुझ्यावर लय गर्व आहे बाई, तू दोन जीवाची असून एवढं कष्ट करती. हा आणि पुढच्या भविष्याचा विचार करते बाई तू.
अहो करावंच लागतं कष्ट. बघा आज जर आपण कष्ट केले ना तर उद्या भविष्यामध्ये ना आपल्याला बसून खाता येईल. म्हणजे कसं पुढचं पण सगळं निवांत जाईल. आणि आजच जर आपण बसून खाल्लं तर उद्या कोण आणून देईल? त्याच्यामुळे ना वेळेची किंमत ही केलीच पाहिजे.
खूप छान विचार आहे तुझ्या.
ग्रेट आहे वहिनी, ग्रेट.
अगं शाकू कष्ट मस्त करती, पण भावकी किती जळ कुकडे असती. हा सगळीकडे चर्चा पाहुण्या रावळ्यात दोन दोन रुपये गोळा करायला लागलेत. चहाची आणि वडापावची गाडी मांडली. हसत यात. अगं हसू दे, अगं कष्टाला फळ असत. काय म्हणतात ना, थेंबे थेंबे तळ सासे. मुंड्या मुरगाळून तर नाही तर खात. अगं ह्याच धंद्यावर आपण मोठे झालो का नाही, मग तेच पाहुणे रावळे आपले भावकी काय म्हणतात, हे आमचे आहेत बरं का, छातीला उर लावून म्हणतात आमचे आहेत बरं का हे. तेव्हा लाज नाही वाटत म्हणायला आमचे म्हणून. आता हसत येत.
अगं हसणारे हसतच असते, त्यांचा विचार नाही करायचा. भावकी तशीच असती, आपण पुढे जायचं असतं. चल येऊ का?
हा ये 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 अगं कस्टमर आलं, आवर
या या आत्या, कस्टमर आला, चला चला. किती वडापाव द्यायचे? दोन का? बर, गॅस चालू करा. सारखं सारखं हळूच हळू हळू हळूच भाजन. हा
ने जा आता.
हो हो गरमच आहे.